नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बसून मला व्हिडिओ करायला वेळ भेटला नाही, म्हणून मी विचार केला की आज तुमच्याशी असंच बोलावं. तर मला अंकशास्त्रानुसार तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती की तुमच्याकडे जी काही गोष्ट असेल, ज्यामध्ये गाडी असू दे, तुमचा फोन नंबर असू दे किंवा कोणतीही गोष्ट जिथे आकड्यांशी संबंध आहे, मग तिथे तुमच्या आकड्यांमध्ये जर का अशा काही कॉम्बिनेशन असतील जिथे आपल्याला सारखा करिअरमध्ये म्हणजे म्हणजे सारखी अशी गोष्ट होती की करिअरमध्ये ग्रोथ नाही आहे, सक्सेस मिळत नाही आहे, सारखी अडचण होती आहे, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, सक्सेस मिळवायचा प्रयत्न केला म्हणजे हाताशी तोंडाशी आलेला घास हातातनं जातो आहे, असं जर का तुमचं होत असेल तर काही आकडे त्यावर रिलेटेड असतात. आता अंकशास्त्रानुसार काही आकड्यांना अशा पद्धतीने स्पेसिफिक नोंद दिलेली आहे, म्हणजे स्पेसिफिक क्वालिटीज त्याचे दिलेले आहेत आणि त्यानुसार ते ग्रह असे वागतात किंवा ते अंक असे वागतात, कारण त्या अंकांना एक ग्रह असा नेमलेला आहे. मग तो कोणता ग्रह आहे, ते कोणते अंक आहे, हे तुम्हाला जर का जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की मग आम्हाला ते अंक जाणून घ्यायचे आहेत आणि त्यावर आम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा आहे. ज्यांना कोणाला बघायचा असेल त्यांनी सगळ्यांनी खाली कमेंट करायची आहे आणि मला त्यावर तुमचे अभिप्राय कळवायचे आहे. श्री स्वामी समर्थ.